आग महिना तुझे हाऊस फिरवेन तुला जोडेन मकात शिरवीन तुला जोडेन मकात गजो हे रानू हे लागली ना ठेस मारण्याची तू भेट झाला वरानू तू भेटायला येते का रेटायला येते रेन बरे कर भेटायला येते का काय कळत नाही मला अरे काही लक्षात राहिले नाही मा नाही ते नवरा म्हणलं येतो कुस्टुसले तर माझ्याकडनं कुस्टुसले तर माझ्याकडनं याच लेट होत नाही माहिती हा रे पण मी नेणारच नाही ती येणार ते न्यायचं होऊन ते काय व्हायचं ते तो कस काय सांगून आले घरी मी काय म्हणलं माहितीये का ते सोनीचा नवरा म्हणलं सोनीच्या नवरा आहे का म्हणलं भाऊजी रानात राहनात म्हणलं जाऊन मी काय करते आपल्या रानातला नाही म्हणलं त्यांच्या रानातलीच माका घेऊन येते ती नाही नी म्हणलं त्या दिवशी आले मी आणि हळूहली बोल होतय बघ माझ्याकडून माझं ना एकदा ती घायला लागली बंदच होत नाही एकदा मोठ्याने काय खाती काय माहिती

हा मग तोडून दे तुम्ही का डबल मीनिंग नाही तुला एक मोडून दिलं मग मी काय करू नाही छान बारीक आहे काय व्हायचंय तुझं चल चल पटकन काटला माझी बायको यायची असू दे मला माहिती तू तुझ्या बायकोवरच प्रेम असणार तू कशाला माझ्यावर प्रेम करतो ती लय भारी दिसती ना नाही आता म्हणला की जा तिच्या संघ ती, ती माझ्या संघ येत असते तर ता मी कशाला तुला घेऊन गेलो ती मुका ती हिंडत असन कुणा आ ती गणे होई कायच नाही म्हणलं तुझ्या बायको एवढी नाही काय का बोलणार हळली बोलणार तुझ्या काय लवचिंबुक माहिती थांब नाय माहिती तरी तू एवढं शांत तिला कशाने लावून देऊ मग अरे माझं नवरा लय डेंजर लय मारतो मला हा मी जरी कुणाकडे बघितलं ना तर त्याला लय राग येतो ती लय बघितलं बघायचं ना कसं बघायचं असं बोलत बघ मग चष्टा मस्करीच करते हा मग तुला काय चिका नाही कनी नको मग मग हित बघ ना इथ कुठे पुढं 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 मोठा चल बोर चल ना आणि ना मग तू मी थांबते ना इथ चल ना का अरे ले का पते माहिती का तुला ले खाज वायले बघ अंग काम करायला लागले ना काय होत नाही टोचत नाही काय नाही चल लवकर

माणूस आहे तू तुला वाटत असं तुळ्या रानातली सगळी कसं संपत यानी म्हणून तू तसा करायला लागलाय माझ्या सोबत मला माहित नाही का काय वाजून ताई रे काय वाजत आहे रे त वाजत आहे काही अरे वाजतय हा इकडं अजून दोन अजून एक दोन काड बर कसं बोले अरे बस झाली माझ्या नवऱ्याला एक मला एक आणि एक पुरीला एक होईन गवत मला करताय राणा यात मध्ये गेलो पायफ ही चालतं बघायला काय करताय राणा काय मका कापायला सांगितली त्यांना त्याआ घेऊन काय ना माझी बायको उभी आली म कापायला आली नाही त्यांनी तर माहिती का तुम्हाला सांगतो बायक इतकी काम करते मग राणा सुद्धा येऊन देत नाही

माझ्या बायकोला विनय भंग केला तू विनय भंग गप्पा ना मी सांगतो दोन मिनटं पूजा दोन मिनट माझ्या नवऱ्याला वाकड कणेश कुठं येते की ग तुला मी इतका वाकूस इतका वाकूस अरे तुझ्या आरती सरळ आहे वाकड कणीस काय खायचो ढावळ्यात कस लागले तुमच्या दोघात काय वाकड्या वाकडे मला कसे म्हणले ककडी वाकडी खवडते कनिस वाकड खावडते काय वाकड का आमचं काय वाकड नाही तुला काय झालं रे वाकड खायला शेसारी लागली ना शेसारी मी तर काहीच केलं नाही तुला

ته सगळ्या نیوللې مکه څه کوي کنيتر کني سوار کني څه نه ما نه نوورې ته ما بنلون ايو ما پات چل ملته ما کوي

तू काय करत होता तुम्ही देऊ गुट नको मका मोकड तिकडं अरे जित्र खा नको नकोय नको हिला आधीच झाले

बर थांब पूजा थांब थांब ऐक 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 यांचं काय म्हणणं थांब थांब यांचं काय म्हणणं आहे तुझं काय म्हणणं लपड लफड आहे ना काय ना आपल्या जोवा लफड लफडं आज बात आमच्या आहे लफड तुम्ही आमच्या दोघाला काय म्हणा आधी डी बोज आधी डी तू तर म्हणले हाय तू म्हणले हाय तुला नाय तू तर तू म्हणलं तुझी म्हणले ना तुमची प्यारी आमची प्यारी मी काय म्हणतो अरे अयो बुडुक बुडूक बुडूक अरे बुडूक झाला ना खुडूक हो की घुसल ना वैनिक अयो तुमची परी ना लेखू मी सांभूलो तिला ह्याच्याबरोबर डिबोज घ्या

काही करू या बाबा मुळे सगळ्या सत्य झालं माझ्या सोबत चल घरी एका मिनिटात निघायचं घरी चल अहो मी कुठं जाणार आता तुम्हाला सोडून चल घरी तुम्ही काठी खाली टाका ना टाकतो मी नाही काय केलं व तुमची तुमची शपथ मी काय सुद्धा नाही केलं मला मारू नको मी कशाला मारू नको